परंतु आम्ही कार्यकर्ते मात्र माफ करणार नाही, त्याला त्याची जागाच दाखवू.
राजन पाटील बोलत आहेत की त्यांच्या
मी हायकोर्ट मॅनेज केलं असं अजिबात म्हटलेलं नाही. उच्च न्यायालयातल्या प्रशासकीय यंत्रणेतला कुणाला तरी हाताशी धरून यांनी आतापर्यंत हे केस बोर्डावर येऊ दिलेली नाही. मग जर तुम्हाला वाटत असेल ना आपला मुलगा त्या ठिकाणी निर्दोष आहे, त्याच्या विरोधात कुठलेही सबळ पुरावे नाहीत, त्यांनी खून केलेलाच नाही, स्वतःच हायकोर्टापुढे एक अर्ज द्या आणि अर्ज देऊन त्या ठिकाणी केस बोर्डावर लावून घ्या. तुम्हाला भीती कसली जर हा निर्दोषच आहे तर लावून घ्या बोर्डावर आणि त्या ठिकाणी तुम्हीच मागणी करा की या केस करता उज्ज्वल निकम सारखा पब्लिक प्रॉसिक्युटर वकील नेमावा म्हणून असं एक पत्र गृहमंत्र्याला द्या. आता तुम्ही त्याच पक्षात गेलेला आहात, निर्दोष आहे ना तुम्ही, तुमचं काही त्या ठिकाणी त्या दोष नाही ना, तुमचा मुलगा पूर्ण निर्दोष आहे ना, मग तुम्ही द्या ना, मागणी करा ना हायकोर्टात, चालू द्या केस बोर्डावर आणि तिथनं हायकोर्टात मग निर्दोष सुटला ना. अडवलंय कोणी? वीस वर्ष बोर्डावर येत नाही केस म्हणजे काय? न्याय व्यवस्थेच्या संदर्भामध्ये आपल्याला आदरच असतो, पण वीस वीस वर्ष बोर्डावरच केस येत नाही, ह्याच्यातून डाऊट येणार नाही का? शंका पण उपस्थित करायची नाही का? हे सगळं आपल्या डेमोक्रेटिक यंत्रणेमध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या राष्ट्रपती सकट न्यायालयीन व्यवस्थेवर सुद्धा प्रश्न उपस्थित करण्याचा मूलभूत अधिकार आपल्याला दिलेला आहे. तुम्ही मीडियाची लोक सुद्धा असे प्रश्न उपस्थित करता, ते उपस्थित करण्याचा माझा अधिकार आहे, आम्ही केला. शंका वाटणारच आहे. वीस वर्ष केस बोर्डावर येत नाही म्हणजे काय?
ते असं म्हणतायत की उमेश पाटील यांनी शिवसेनेला घ्यावं आणि अशा पद्धतीने स्टंटबाजी काय?
आता स्टंटबाजी कसली झाली मला तेच कळे नाही. मला एक समजत नाही, पालकमंत्री महोदय खरं तर चांगला माणूस आहे आणि जिल्ह्यासाठी वेळ देत आहेत, ही समाधानाची बाब आहे. जिल्ह्यामध्ये पार्टी वाढावी, पक्ष वाढावा या प्रयत्न करणं ह्याच्यातही काही गैर नाही. आणि ते वाढवण्याच्या नादात काय झालेलं आहे की मोहोळमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीचं कमळ हे काही केल्या उगवत नाही हे पंधरा वर्षापासून हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्याच्यामुळं तिथले जे मूळचे भाजपचे कार्यकर्ते आहेत इथं आपलं कमळ उगवणं उगवून आणतच आहे आणि ते नगर नगराध्यक्ष म्हणजे काय सरपंच लेवलचंच आहे, त्याच्यासाठी किती नाचावं. पन्नास वर्ष ज्याच्या हातात सत्ता आहे, तीन टर्म स्वतः आमदार राहिलेला आहे, वडील एक टर्म आमदार आहेत, मंत्री दर्जा राहिलेला आहे, पुढचे तीन टर्म यांचे आमदार होते, दोनदा यांना मंत्रिपद मिळालेलं आहे आणि एका गावच्या सरपंच वजा नगराध्यक्ष या पदाच्या करता फुगड्या खेळू खेळू नाचायला लागलेत. दोन्ही पोरं त्या एवढा उन्मादात गेलेले आहेत की थेट ज्यांच्या उपकारावर हे साम्राज्य उभारलं, ज्यांनी ही नगरपंचायत तुम्हाला दिली त्यांना चॅलेंज करायला लागले. किती कृतज्ञ असावं माणसानं. हे राजन पाटील आणि त्यांचा परिवार म्हणजे ज्वलंत उदाहरण आहे. साधं एखाद्यानं आपल्याला पाणी प्यायला दिलं, दोन घास खायला दिले तरी आपण लक्षात ठेवतो आणि त्याची जाणीव ठेवतो. त्या आयुष्यभराची भाकरी ज्यांनी दिली त्या अजितदादाच्या संदर्भानं तुम्ही या पद्धतीनं भाषा वापरता, एकेरी भाषा वापरता, त्यामुळं यांना चुकीला माफी नाही, माझ्याकडून तर नाही आणि राष्ट्रवादीच्या महाराष्ट्रातल्या लाखो कार्यकर्त्याकडून नाही.